आज आपण बघणार आहोत भरली वांगीची रेसिपी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मनीषा होमस्टाईल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी वांग्याची काठी काढलेली आहेत आणि ती कापून अशी पाण्यामध्ये टाकून दिलेली आहे. ही यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे पाण्यामध्ये. तर ही पावशेर वांगी मी कापून घेतलेली आहे. तर आता त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. सुकं खोबरं, शेंगदाणे, कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे, धने घेतलेले आहे आणि थोडीशी खसखस घेतलेली आहे. तर आता हे साहित्य आपण भाजून घेऊया. तर इथे मी गॅसवर तवा गरम केलेला आहे, त्यावर आधी कांदा भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला हे सर्व साहित्य भाजताना गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरच छान असे खरपूस लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर कांदा भाजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे तो लवकर भाजतो. तर तुम्ही हे साहित्य लोखंडी तव्यावर सुद्धा भाजू शकता. तर आता कांदा आपला लालसर भाजून झालेला आहे. तर आता हा एका साईडला करून घ्यायचा. त्यामध्ये टाकूया सुकं खोबरं. सुकं खोबरंसुद्धा लालसर असं भाजून घेऊया. आणि हे सर्व साहित्य भाजलेलं आपल्याला तव्यावरच ठेवायचं आहे एका साईडला, म्हणजे ते परत परत भाजल्याने छान असं खरपूस भाजलं जातं. तर आता हे छान असं भाजून झाले, यालासुद्धा साईडला करून घेऊया. आणि यामध्ये टाकूया आता शेंगदाणे. तर शेंगदाणेसुद्धा एखाद मिनिट भाजून घेऊया. शेंगदाणे भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता शेंगदाणेसुद्धा आपले भाजून झालेले आहेत. आता हे परत एकदा एकत्र करून भाजून घ्यायचं. असं केल्याने सर्व साहित्य छान असं खरपूस भाजले जातं आणि मग भाजीला चव अजून जास्त चांगली येते. आता यामध्ये टाकूया खसखस आणि धने, हे सुद्धा एखाद मिनिट भाजून घ्यायचे. धने भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि छान असं हे खरपूस भाजून घ्यायचं आहे सर्व.
तर आपलं सर्व साहित्य हे छान असं भाजून झालेलं आहे. याचमध्ये आपण लसूण आणि कोथिंबीरसुद्धा टाकूया. आता गॅस मी बंद केलेला आहे. आता हे जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत कोथिंबीर अशी परतून घ्यायची. तर आता हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी. तर इथं हे सर्व साहित्य थंड करून झाल्यावर मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर याला आता पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. जर लागल्यास थोडंसं 1-2 चमचा पाणी टाकू शकता. तर मी छान असं वाटून घेतले. जास्त बारीक नाही झालं तरीही चालेल, असं अबडधोबड असलं तरीही चालतं. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला सुके मसाले. तर यामध्ये टाकूया अर्धा चमच हळद, लाल तिखट टाकायचं आहे आवडीनुसार, भाजी जेवढी तिखट किंवा कमी तिखट हवी आहे. त्यामध्ये टाकूया प्रवीण मसाला. तर मी 2 चमच प्रवीण मसाला टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर आता हे सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. तर आपल्या ह्या वाटणाला हे सर्व मसाले लागले पाहिजे. तर आता हा मसाला एकत्र करून झालेला आहे. आता ह्या वांग्यामध्ये भरून घेऊया. तर वांगी कापताना चांगली बघूनच घ्यायची आहेत, कारण वांगी किडकी पण राहतात. तर आता हा सर्व मसाला मी भरून घेणार आहे वांग्यामध्ये. तर तुम्ही या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे एकदा हे भरलं वांगं करून बघा, खूप छान लागते चव याची. तर इथे मी मसाला भरून घेतलेला आहे आणि थोडासा उरलेला आहे भरून. तर आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकायचं आहे 3 चमचा तेल. तेल छान गरम झालं पाहिजे. आता त्यामध्ये टाकूया उरलेला मसाला जो आपण वांग्यामध्ये भरलेला आहे आणि त्यातून थोडासा उरलेला आहे तो टाकून देऊया. छान असं तेलामध्ये परतून घेऊया हा मसाला. तर आता आपल्याला बाकीचे कुठलेच मसाले टाकायचे नाही याच्यामध्ये. तर हा मसाला छान असा 2 मिनटं परतून झाला की यामध्ये ही वांगी टाकून द्यायची. तर आता याला मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे 2 मिनटं.
तर आता याला 1-2 मिनिटे झालेलं आहे परतून. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे शिजण्यासाठी. तर आपल्याला ही भाजी पातळ करायची नाही जास्त, तर भरली वांगी करायची आपल्याला. त्यासाठी थोडंसंच पाणी टाकायचं आहे वांगी शिजण्यापुरतं. तर मी इथे थोडं पाणी टाकलेलं आहे. याला एकत्र करून घेऊया. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि याला एक उकळी काढायची, खळखळून एकदा पहिली उकळी काढायची आणि मगच गॅस कमी करायचा आहे. तर गॅस मोठा ठेवायचा. तर आता याला उकळी आलेली आहे, बघू शकता. तर आता याला एक मोठी उकळी आलेली आहे. एकदा याला अजून एकदा मिक्स करून घेऊया. आता गॅस कमी करायचा आणि याच्यावर झाकण ठेवून 6 ते 7 मिनिटे ही वांगी शिजून घ्यायची आहेत आपल्याला. तर आता चेक करूया. तर आपली वांगी शिजलेली आहेत, त्याच्यामधलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर जास्त असा रसा उरलेला नाही, थोडासाच रसा उरलेला आहे. तर तयार आहे आपली भरली वांगी. तर ही वांगी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला